RASHTRAY SWAHA.
हे सगळं चालू असताना नवीन कैदी आले. नवीन कैद्यांच्या गाठोड्यातून कुठंतरी वर्तमानपत्राचा एखादा कागद मिळायचा. त्या वर्तमानपत्रातल्या कागदावरची वर अशी तारीख असते बघा, एखादी तारीख दिसते आपल्याला. वाण्याकडनं पण आपण काहीतरी पुडी बांधून आले ना, तर तो आपण सोडल्यावर कधी कधी त्याच्यावर एक तारीख असते, तशी तारीख दिसायची. त्या तारखेनुसार ती किती महिन्यापूर्वीची तारीख आहे, 3 महिन्यापूर्वी भारतामधली ही बातमी दिसते, याचा अर्थ 3 महिन्यापूर्वी भारतात हे घडलंय. मग पुढचा संदेश काय द्यायचा आहे आपल्याला, मग ह्याच्यातून काय शिकवायचं आहे? म्हणजे धर्मांतरण थांबवण्याची एक फार मोठी लढाई लढत होते. त्याच वेळेला सर्व राजकीय कैद्यांना शिक्षित करायचा प्रयत्न करत होते. हे जे गाढवासारखं म्हणतात ना, बाकी कुठलेच कैदी अशी माफीपत्र लिहून देत नव्हते, हे दयेचे अर्ज लिहून देत नव्हते, फक्त अरे बाकीचे बॅरिस्टर नव्हते, बाकीच्या कुठल्याही कैद्यांचा इंग्लंडच्या कायद्याचा अभ्यास नव्हता. हा माणूस बॅरिस्टर होऊन कोळून पिऊन आलेला होता त्यांचा कायदा. त्यामुळे यांना माहीत होतं की राजकीय कैद्यांना काय काय पद्धतीचे अधिकार दिले जातात. पण savarkarांना माफीवीर म्हणणारे कुठल्याही एक साधं अटक होणार म्हटल्याबरोबर त्या कायद्याचा त्याच कलमाचा वापर करतात ना, बेलसाठी अर्ज करतात की नाही, अटकपूर्व जामीन, तरी अटक झाली तर मग अटक झाल्यानंतर वकिलांची फौज उभी करतात आणि जामीन अर्जावर अर्ज, जामीन अर्जावर अर्ज टाकायचा प्रयत्न करतात. हीच माणसं savarkarांबद्दल बोलतात, त्यांच्या माफीनाम्याबद्दल बोलतात. माफी नाही ती, माफी आणि दयेचा अर्ज याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. माफी भूतकाळात घडलेल्या चुकांचं रिअलायझेशन झाल्यानंतर जे म्हणतो सॉरी किंवा माफ कर मला, त्याला म्हणतात माफी, जे आपण सगळेजण कधी ना कधीतरी कोणाची तरी मागत असतो. जसं वय होईल, जसं दिवस जातील, तसं आपल्या लक्षात येतं की 8-10 दिवसापूर्वी उगाचच भांडलो त्यांच्याशी. त्या दिवशी ताईंचा फोन आला, नेमका वेगळ्या मूडमध्ये काहीतरी वेगळंच बोललो, सॉरी बरं का, असं मी तुम्हाला भेटल्यावर म्हणणार कधी, ह्याच्या आधी काहीतरी मी चुकीचा वागला असेल तेव्हा. का 2 वर्षांनी भेटा तुम्हाला मी तेव्हा शिव्या देणार, मग आत्ता सॉरी म्हणेन का मी ॲडव्हान्समध्ये? आधीच माफी लिहून ठेवतो, एक 11 माफीनामे, म्हणजे भविष्यात कितीही काही करायला मोकळा. असं नसतं. हे काय गाढव आहेत का, काय बुद्धी आहे की नाही?
आधी काय केलंय आत्तापर्यंत? अनंत कान्हेरेंनी कुणाला मारलं, मदनलाल धिंगरांनी कुणाला मारलं, कोणी कुणावर बॉम्ब ब्लास्ट केले, ह्याच्याबद्दल कणभरही माझ्या मनामध्ये कसलाही अपराधीपणाची कणभर सुद्धा भावना नाही. जे केलंय ते मी माझ्या देशासाठी केलंय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे, त्याच्याबद्दल माफीचा सवालच येत नाही. पण मुळातच छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक यांना गुरु मानणारे savarkar, या सगळ्यांमध्ये कॉमन गोष्ट होती उपयुक्ततावाद. आयुष्याच्या प्रत्येक क्षणी जेव्हा असे दोन मार्ग दिसतात समोर, 2-3 मार्ग दिसतात, आता कुठल्या मार्गाने जायला पाहिजे, त्यावेळेला एकच विचार यांच्या डोक्यात यायचा, कुठल्या मार्गाने गेल्यावर मी देशाला सर्वात जास्त उपयोगी पडेन. मोडेन पण वाकणार नाही, असलं गाढवासारखं कधीच करायचं नसतं. महापुरे झाडे जाती तिथे लव्हाळे वाचती. उगाच मी ताठ होऊन मी 70 वर्ष उभा आहे, मी नाही हलणार, तर जाते वाहून ते. एवढंच गवताचं पातं कळतं त्याला कधी वाकायचं. सगळा महापूर निघून गेल्यावर पुन्हा फडफडून उभं राहतं. ह्याला राजनीती म्हणतात, ह्याला राजकीय मुत्सद्देगिरी म्हणतात. हे टिळकांकडनं ते शिकले, हे शिवाजी महाराजांकडनं शिकले. महाराजांनी असंख्य माफीनामे लिहून दिलेत. असंख्य वेळा आम्ही घाबरतो, आम्हाला भीती वाटते तुमची. किती वेळा औरंगजेबाला पत्र लिहिले, किती वेळा त्या अफजल खानाला पत्र लिहिले, नाना तरा करून बघत होता तो. माहीत होतं शिवाजी महाराजांना, खुल्या मैदानात गेलो तर मी संपणार आहे, मी नाही लढू शकत. 5 लाख सैन्यासमोर मी कसा लढणार? 40-50 हजार मावळे घेऊन काय माझ्याकडे? नाही हत्ती नाही, तोफाना काही नाही, मी कसा लढणार? नाही, तो आला पाहिजे माझ्यापर्यंत. मग तो येण्यासाठी मला फसवायचं आहे त्याला, माझ्या खोट्या वचनांवर त्याचा विश्वास बसेपर्यंत फसवायचं आहे मला त्याला. शत्रूस फसवून, शत्रूस ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूवर विजय मिळवणं, याला म्हणतात राजकीय नेतृत्व, याला म्हणतात राजकीय मुत्सद्देगिरी. फसवायचं असतं.
RASHTRAY SWAHA.